हा बघा, याच्यामध्ये जे मगाशी आपण लेअर केले होते ते याचे दिसत आहेत आतमध्ये. आता आपला हा छानपैकी भाजलेला आहे, आता प्लेटिंग करूया. तर मित्रांनो, आता पाणी आलेलं आहे. बऱ्याच वेळ जर सव्वा तासची खटपट केली आणि त्याच्यानंतर हे पाईप वगैरे हातरून वायर पण टाकलेली आहे. ही अशी इकडून अशी हॉटेलमधून घेतली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये आहे, थोडंसं लवकर आलो आहे कारण आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे. महत्त्वाचं काम म्हणजे आता पावसाळा तर चालू होणारच काही दिवसामध्ये. वातावरण पण तसंच काहीसं झालेलं आहे. ढग मगाशी पाऊस होता, आता ऊन आहे, पण असं पाऊस ऊन पाऊस ऊन चालू आहे. 20-22 तारीख काहीतरी दिलेली आहे मान्सूनची. मे बी आता वातावरण कालपासून बरंचसं बदलत चाललं आहे, त्यामुळे पाऊस कधी पण चालू होऊ शकतो कंटिन्यू. आता विषय असा आहे आपला की लाईट इथे प्रॉब्लेम आहेतच, पण दुसरी गोष्ट म्हणजे पाणी. जे आता 2 दिवस झालं तुम्ही बघताय तिकडचं सिंगल फेजचं प्रॉब्लेम आहे, थ्री फेज तिथं कनेक्ट होत नाही आहे, त्याच्यामुळे मोटर चालू होत नाही आणि त्याच्यामुळे पाणी जे खर्चाला आपण वापरतो ते आपल्याकडे अवेलेबल होत नाही. त्याच्यासाठी मग आता केलेलं काय आहे, इकडे एक विहीर आहे. मागच्या काही vlog मध्ये, मागच्या पावसाळ्याच्या vlog मध्ये तुम्हाला बघायला मिळाले असेल, ज्यांनी बघायला नसेल त्यांना मी दाखवतो आता व्हिडिओमध्ये. बाकी आता मी हे सर्व साहित्य घेऊन आलेलो आहे, फुटबॉल वगैरे, कारण आपल्या घरातून ही मोटर घेऊन आलो आहे जी आपली घरी वापरतो ते. तर याला आता हे सगळं जोड वगैरे करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग पाईप वगैरे टाकायचे आहे, तर वायर वगैरे तिकडून टाकून घ्यायचे हॉटेलमधून डायरेक्ट तिथपर्यंत, आणि मग आपल्याला हे कायमचं सोल्युशन पाण्याचं करायचं आहे. आता याला काय जोडाजोडी करायला सुरुवात करूया आणि कामं होतील तसे व्हिडिओ होतीलच. आता हा चिकट टेप आणलेला आहे, म्हणजे तो जिथं ही आता वायर जी टाकलेली आहे त्याला जोड आहेत 1-2 जागे, त्यामुळे तो व्यवस्थित कव्हर करायला पाहिजे. मागे एक टेप होता तो संपलेला आहे. आणि ही पाईप जी आहे ती आपण आणलेली आहे. एक तिक्का पाईपचा जो कॉलर आहे तो पडलेला आहे, त्यामुळं त्याच्या जागी आपण हे वापरणार आहोत. आणि फुटबॉल मागच्या वेळेला ह्या मोटरीचा फुटबॉल त्या विहिरीमध्येच पडला होता. आता हे नवीन आणलं याला, हे जे कनेक्टर वगैरे सगळं व्यवस्थित आणलेलं आहे. आता हे त्या पाईपला जोडून फिक्स करायचं जेणेकरून ते पाण्यामध्ये परत पडणार नाही. तर मित्रांनो, आता पाणी आलेलं आहे. बऱ्याच वेळ जर सव्वा तासची खटपट केली आणि त्याच्यानंतर हे पाईप वगैरे हातरून वायर पण टाकलेली आहे. ही अशी इकडून अशी हॉटेलमधून घेतली आहे. आणि ती जी डीपी दिसते तुम्हाला तिथे, तिथं आहे विहीर. ते पाणी प्यायला इथं कॉलर एक नाही आहे, इथं पाणी प्यायलाही भरून घेतो आणि बंद करतानाच्या वेळेला तुम्हाला ते विहीर पण दाखवतो.
तर मित्रांनो, आपलं पाणी वगैरे भरून झालेलं आहे. शक्यतो त्यातला मी व्हिडिओ करायला विसरलो, कारण आसकाट आहे थोडंसं, म्हणजे बाहेरच्या बाजूला हत्ती गवत वगैरे लावलेलं आणि आतल्या बाजूला विहीर आहे ती, आणि त्याच्यामुळे ते पाणी वगैरे मोटर वगैरे परत काढण्यासाठी गेलो. त्याच वेळेला बारीक बारीक पाऊस येत होता. आता पण बारीक बारीक झरमाट असं आहे बाहेर, त्याच्यामुळे लगेच मी तिकडून आलो इकडे परत. आणि त्यानंतर आता मी जेवणाला सुरुवात केली. आता जेवण वगैरे सर्व बनवायचं, थोडंसं लिमिटेडच करणार, कारण पावसाचं वातावरण आहे बाहेर. बॅकअप ठेवायचा, ग्राहक वाढले तर आपण एक्स्ट्राचं जेवण आपण लगेच बनवू शकेन मसाले वगैरे करून. तर सुरू करूया आता साफसफाईपासून, कारण पहिल्यांदा टेबल वगैरे साफ करायचे आहेत, फ्लोअर साफ करायचे आहे आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करायची आहे. वाजलेले आहे 2:15, पण वातावरण असं झालं आहे की 5-6 वाजल्यासारखं आहे. बाहेर असं ढगाळ वातावरण आहे. मगाशी थोडंसं ऊन पडलं होतं, त्याच्यानंतर परत थोडा पाऊस झाला, परत आता झिरमट आहे बारीक, पण वातावरण एकदम संध्याकाळ झाल्यासारखं आहे. तर सुरू करूया आता जेवणाला साफसफाईला आणि त्याच्यानंतरचे काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतील.
हे आता आपल्याकडे दुसरं पार्सल आहे, 2 चिकन मसाला थाळी पार्सल करायची. त्याच्या अगोदर 2 पनीर मसाला, 2 काजू मसाला पार्सल गेलेला आहे. त्यांना रोट्या नको होत्या. आता ही जे ताट आहे त्यांना रोट्या हव्या आहेत, कारण हे ताट आहे, त्यांना भाकरी, चपाती किंवा पराठा नको आहे. तंदूर आपला आला नव्हता अजून रोटी मारण्यासाठी, त्यामुळे ते थांबले बराच उशीर, एक 30-40 मिनटं झाले थांबलेत ते या ऑर्डरसाठी. फायनली आपण आता ही ऑर्डर बनवून देतोय त्यांना. तंदूरमध्ये अजून पण जाळ आहे, पण पर्याय नाही, आता याच्यामध्येच त्यांना रोटी मारवाव्या लागतील, कारण ते बराच उशीर झालं थांबलेत. आता इथे आपण गोळं मारायला चालू केले त्यांच्या 2 ताटाचं. हा आपला आट्टा जो मळून ठेवला आहे आपण, अजून गोळं बनवायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट ही पण पार्सलचीच ऑर्डर आहे, अंडा करीची एक प्लेट आहे. त्यानंतर ही शाकाहारी आपली जी साधी भाजी आहे त्याची एक प्लेट पार्सल हवी आहे. येथे पार्सल करायला चालू आहे आणि याच्याबरोबर 5 रोट्या पार्सल आहेत. त्यानंतर आपल्याकडे ही नेक्स्ट ऑर्डर चिकन मसाल्याची एक प्लेट पार्सल आहे हे सुद्धा, आणि याच्याबरोबर 3 रोट्या पार्सल आहेत. आता हे पार्सल बांधायला चालू केलं आहे. आज भरपूर म्हणजे सुरुवातीपासून 6:15 वाजल्यापासून पार्सलच फक्त ऑर्डर येत आहेत.
बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत. आज पार्सलला सुरुवात जी झाली होती ती आतापर्यंत 3-4 पार्सल गेल्या, फक्त पार्सल झालं, अजून टेबल लागलेला नाही आहे. 8:15 वाजलेले आहेत आता. टेबल आपल्याला 8:30 वाजताच लागतात जास्तीत जास्त. आता तुम्हाला आवाज येत असेल तर आज बऱ्याच गावामध्ये हळदीचे कार्यक्रम, लग्नाचे कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे आज ग्राहकांचं थोडंसं शक्यता नाच्या बराबर आहे. आता जो आवाज येतो आहे मोठ्यानं डॉल्बीवर वेळ चालू आहे तिकडे.
मित्रांनो, रात्री 10:15 वाजले, आपल्याकडे एक आता ऑर्डर आलेली आहे. याच्या अगोदर बरेचसे टेबल झालं पण व्हिडिओ केलेले नाही आहेत. ही आता एक सिंगल थाळी ऑर्डर आहे चिकन फ्रायची. ते आता याची चिकन 65 सोडलेलं आहे तळायसाठी. ही आपली चिकन फ्राय थाळी तयार आहे. रोटी लावल्यानंतर हे ताट पिकअप होईल.
मित्रांनो, हे आपण इकडे गार्लिक घेतलेलं आहे, कट केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं तीळ टाकलं आहे आणि कोथिंबीर.
नाही थांबा.
हे आता आपण गार्लिक नान बनवायला आलो आहे. त्याच्यासाठी आपण हे 2 गोळे घेतलेले आहेत रोटीचे. तर नानला जो आट्टा वापरतो नानसाठी तो वेगळा थोडासा बनवतो, त्याला अंडी वगैरे जातात त्याच्यामध्ये. पण आत्ता आपण अवेलेबल नसल्यामुळे जो रोटीचा आट्टा आहे त्यातूनच मारणार आहोत गार्लिक नान. त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया. गार्लिक नान किंवा कुलचा काही म्हणू शकता. थोडंसं त्याच्यावरती आट्टा टाकायचा आहे आणि याच्या लेयर्स पडाव्यात म्हणून ह्या प्रकारे याच्या घडी घालून घ्यायच्या आणि याचा गोळा बनवायचा एक. ह्या प्रकारे हा एक याचा गोळा तयार झाला. आपण जो आता नान मारणार आहे किंवा लच्छा पराठा मारणार आहोत तो. आता याला सेम जसं आपण रोटी मारतो त्या प्रकारेच काट बारीक करून घ्यायचा पहिला इथेच.
आता आपण हा गादीवरती ठेवला आहे तो सरळ ठेवलेला आहे. आता हे तुम्हाला दिसतं त्याच्यावरती लच्छे पडतात त्याला. आणि हे जे आपण तयार केलं आहे गार्लिक वगैरे ते याच्यावरती टाकून घ्यायचं. छानपैकी थोडंसं प्रेस करायचं जेणेकरून आट्यामध्ये हे बसेल व्यवस्थित, नाहीतर आतमध्ये तंदूरमध्ये ज्यावेळी आपण मारणार त्यावेळेला हे सर्व स्टफिंग याचं जे आहे स्टफिंग नाही सर्व पडणार. आता याला आपण परत उलटं केलेलं आहे आणि याच्यावरती थोडंसं मिठाचं पाणी लावायचं आणि तंदूरमध्ये आपण याला मारायचं आहे. आता जे आपण लावलं होतं तीळ वगैरे गार्लिक वगैरे हे वरच्या बाजूला आलं. आता याला तंदूरमध्ये भाजू द्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यावरती बटर लावून कट करून एन्जॉय. तर हा बऱ्यापैकी आता भाजत आला आहे. तो साईडनं तुम्हाला दिसते जरा असं मस्तपैकी असा फ्लफी झाला आहे, फुगायला आला आहे तो. अजून थोडा याला कडक भाजू द्यायचा आणि मग काढूया आपण. तर हा आपले गार्लिक नान तयार झालेला आहे. हा लच्छा पराठा, गार्लिक लच्छा पराठा. आता याच्यावरती बटर लावायचं आणि ह्याचं कटिंग करायचं आहे. तर ह्याला आता आपण बटर लावून घेतलेलं आहे. आता याचं कटिंग करायचं आहे. हा बघा, याच्यामध्ये जे मगाशी आपण लेअर केले होते ते याचे दिसत आहेत आतमध्ये. आता आपला हा छानपैकी भाजलेला आहे. आता प्लेटिंग करूया.
हा आपला झालेला आहे गार्लिक लच्छा पराठा किंवा गार्लिक नान काही म्हणू शकता. 11 वाजून 58 मिनटं झालेली आहेत. हॉटेल क्लोजिंग करायला स्टार्ट केलं, म्हणजे बऱ्यापैकी आवरलेलं आहे. बाहेरचं थोडंसं काम आहे आणि आतली भांडी वगैरे वायपिंग करायची राहिली आहेत थोडीफार, जास्तीत जास्त झालेली आहे. एक 10 ते 15 मिनटाचं काम राहिलं आहे. ते झाल्यानंतर हॉटेल आपण म्हणजे आम्ही निघणार घरी. बाकी आज पार्सलला सुरुवात झाली, म्हणजे पहिली ऑर्डर जी आली होती ती 6, 6:15 वाजता आली होती. 2 पनीर मसाला, 2 काजू मसाला. ती पार्सल गेली. मग त्यांना गडबड होती, फक्त भाजी होती त्यामुळे देऊ शकलो, रोटी वगैरे काही नव्हते त्यांचे, फक्त भाजीमध्येच त्यांचं पार्सल होतं. तंदूर आपला त्यावेळेला पेटवलेला नव्हता, त्यामुळे ते पार्सल दिलं. त्यांना गडबड होती लगेच, त्यामुळे ते दिलं. आणि त्यामुळे झालं कसं, एक 15-20 मिनटं त्यांची ऑर्डर बनवणं आणि पार्सल करून त्यांना देणं, बिलिंग वगैरे ह्यामध्ये 15 ते 20 मिनटं निघून गेले. त्यामुळे आज तंदूर पेटवायला थोडासा उशीर झाला. पण त्याच्यानंतर ते गेले आणि 15 ते 20 मिनटामध्ये लगेच दुसरं आपल्याला पार्सल ऑर्डर आले 2 चिकन मसाल्याची. आणि त्यावेळेला बरोबर तंदूर एक 15 मिनटं अगोदरच फक्त पेटवला होता, त्यामुळं त्या ग्राहकांना जवळपास 20 ते 25 मिनटं, मे बी 40 मिनटं, मला वाटतं अर्धा तासाच्या बाहेरच गेले होतं. अर्धा तासाच्या बाहेरच ते थांबले होते वाट बघत, म्हणजे तंदूर आत्ता येतोय मग येतोय. मी त्यांना ऑप्शन दिला होता चपाती, भाकरी किंवा तवा पराठा घ्या म्हणून पार्सलला, कारण रोटीला थोडंसं लेट होणार. जेवण आपलं झालेलं आहे कंप्लीट, पण त्यांनी रोटीच पाहिजे म्हणून सांगितलं, त्यामुळं ते थांबले. थांबतो म्हणाले, काय अडचण नाही. ते आपले रेग्युलर ग्राहक होते. बराच उशीर थांबले, त्याच्यानंतर त्यांना पार्सल दिली आपण. त्याच्यानंतर लगेच एक 3 ते 4 पार्सल परत आणि कंटिन्यू चालू झाले. जवळपास 8:15 8:30 वाजता आपल्याला पहिला टेबल लागला असेल. आणि त्याच्यानंतर थोडेफार टेबल झाले, जास्त असे नाही झाले, पण आज जास्तीत जास्त पार्सलच्या ऑर्डर गेल्या. त्याच्यामुळं बरेचसे व्हिडिओ केले नाही केले, कारण पार्सलला थोडासा उशीर लागतो. कारण व्यवस्थित सगळ्या तर थाळीची पार्सल आली तर 10 ते 12 ठिकाणी आपल्याला ते पार्सल बांधून द्यावं लागतं आणि परत आणि रिचेक करावं लागतं, का तर एखादा आयटम राहिला आहे काय किंवा मिस झाला आहे काय, कारण आपल्याला ग्राहकांना परत घरी जाऊन ते परत येऊ शकत नाहीत आणि त्यांचा हिरमोड नको, मूड खराब नको आणि आपलं नाव ते पण खराब नको व्हायला, म्हणून एक वेळा परत चेक करून पार्सल आम्हाला द्यावं लागतं. त्यामुळे पार्सलची ऑर्डर असलं की जास्तीत जास्त बिझी शेड्यूल असतं आतमध्ये किचनमध्ये, गडबड होते बऱ्याचपैकी आणि त्यामुळे व्हिडिओ करायला वेळ भेटत नाही. बाकी आज बिझनेस थोडासा कमी झाला, त्याला कारणे भरपूर असू शकतात, मला नाही माहिती नेमकं. कोण म्हणतं लग्नाचं वगैरे आजचा मुहूर्त आहे आणि अजून एक मुहूर्त आहे, त्याच्यानंतर मुहूर्त नाही, तर ते पण असू शकतं. किंवा बाकी अजून आता आपलं काल हॉटेल, जसं की काल एकादश होती, एकादशनंतर आज द्वादश, त्याच्यामुळं शक्यता आहे की ग्राहक कमी झाले असतील. कारणं विविध असू शकतात, नेमकं कारण मलाही माहिती नाही, पण असू देत. आपल्याला पार्सलकडनं आज सगळं आटोक्यात गेलं आहे, बऱ्यापैकी पार्सल गेलं आणि त्याच्यानंतर टेबल लागले थोडेफार, जास्त नाहीत, किरकोळ आले. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.